आहे या मातीचा. त्या मातीत तुम्ही आम्ही जन्माला आलोय. साधी माती, साधी माती नाही. कोणती माती? अरे मराठ्यांच्या रक्तानं लाल झालेली महाराष्ट्राची माती. अफजल पुढे झुकली नाही, तीच माझ्या शिवबाची छाती. याच मातीत धर्मवीर छत्रपती संभाजीराजांसारखा वीर झाला खरा हिरो. अरे मरण ज्याच्या समशिरीवर, तोच मर्द मराठा खरा, तोच मर्द मराठा खरा. त्या मातीत तुम्ही आम्ही जन्माला आलो. साधी माती, ज्या मातीत छत्रपती शिवाजीराजे जन्मास आले, ज्या मातीत धर्मवीर छत्रपती संभाजीराजे खेळले बागडले, त्याच मातीत तानाजी बाजी पडले. अरे त्याच मातीत माझ्या राजानं प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल्याचा कोतळा फाडला, त्याच पायथ्याजवळ गाडला आणि प्रतापगडावर भगवा डावलाने फडकवला. ती ही माती, ज्या मातीत तुम्ही आम्ही जन्माला आलो. करावरती हात आणि त्या मोठ्या.